सर्व कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन सोयाबीन बाजारभाव अपडेट झाले आणि मार्केटमध्ये सोयाबीनला किती दर भेटला याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. मित्रांनो, पहिल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ज्या शेतकऱ्यांची बाजार समिती किंवा जिल्हा नव्हता ते या व्हिडिओमध्ये असू शकतो. तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. जर आपण व्हिडिओवरती नवीन आला असाल सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्याजवळील सोयाबीन किंवा कापूस उत्पादक शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. पहिली बाजार समिती धुळे, आवक झाली 91 क्विंटलची, किमान दर भेटला 3695 रुपये, कमाल दर भेटला 4130 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4030 रुपये. पुढची बाजार समिती सोलापूर, आवक झाली 69 क्विंटलची, किमान दर भेटला 4000 रुपये, कमाल दर भेटला 4200 रुपये, सर्वसाधारण दर भेटला 4100 रुपये. पुढची बाजार समिती अमरावती, आवक झाली 4470 क्विंटलची, किमान दर भेटला 3950 रुपये, कमाल दर भेटला 4131 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4040 रुपये. पुढची बाजार समिती नागपूर, आवक झाली 673 क्विंटलची, किमान दर भेटला 3800 रुपये, कमाल दर भेटला 4211 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4108 रुपये. यानंतरची बाजार समिती हिंगोली, आवक झाली 540 क्विंटलची, किमान दर भेटला 3900 रुपये, कमाल दर भेटला 4400 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4150 रुपये. यानंतरची बाजार समिती कोपरगाव, आवक झाली 239 क्विंटलची, किमान दर भेटला 3500 रुपये, कमाल दर भेटला 4284 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4171 रुपये. यानंतरची बाजार समिती मेहकर, आवक झाली 970 क्विंटलची, किमान दर भेटला 3500 रुपये, कमाल दर भेटला 4480 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4300 रुपये. यानंतरची बाजार समिती लातूर, आवक झाली 23,875 क्विंटलची, किमान दर भेटला 4021 रुपये, कमाल दर भेटला 4252 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4150 रुपये. यानंतरची बाजार समिती जालना, आवक झाली 3714 क्विंटलची, किमान दर भेटला 3400 रुपये, कमाल दर भेटला 4400 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4150 रुपये. यानंतरची बाजार समिती अकोला, आवक झाली 6111 क्विंटलची, किमान दर भेटला 3500 रुपये, कमाल दर भेटला 4420 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4300 रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती यवतमाळ, आवक झाली 1020 क्विंटलची, किमान दर भेटला 3900 रुपये, कमाल दर भेटला 4395 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4147 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन सोयाबीन बाजारभाव अपडेट. जर व्हिडिओ आवडला असेल जवळील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.